उद्धव आणि फडणवीसांनी एकाच लिफ्टमधून प्रवास केला. यावेळेस उद्धव यांनी लिफ्टच्या बाहेर असणाऱ्यांनी विचार करा असं वक्तव्य केलं. त्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. भाजपा नेते चंद्रकांत पाटील उद्धव यांची भेट झाली. विधान परिषदेच्या निकालाआधीच चंद्रकांत पाटील यांनी अनिल परब यांना पेढा दिलाय. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणूक निकालाआधीच पेढा दिल्याने राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. रेसकोर्स प्रकरणी आदित्य यांची चौकशी करा, भाजपा आमदार आशिष शेलार यांनी मागणी केली. आदित्य यांनी रेसकोर्सबाबत प्रश्न उपस्थित करत राज्य सरकारच्या निर्णयावर संशय व्यक्त केला होता. त्यानंतर आशिष शेलार यांनी सदर मागणी केली आहे. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून विरोधक आक्रमक झाले होते. विधानसभेच्या पायऱ्यांवर विरोधकांनी आंदोलन केलं. पहिल्या दिवशीच विधानसभा अधिवेशनाचे कामकाज स्थगित करण्यात आले. पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली. यावेळेस जय महाराष्ट्र सोबत बोलताना बाळासाहेब थोरात यांनी राज्य सरकारला टोला लगावलाय. हे 5 वर्षातलं शेवटचं अधिवेशन आहे असं म्हणत बाळासाहेब थोरात यांनी राज्य सरकारला टोला लगावलाय. पुण्यातील ड्रग्ज प्रकरणी आपण आवाज उठवला, त्यामुळे या विषयाला आता वाचा फुटली आहे असे काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी म्हटलंय. ड्रग्ज प्रकरणात अनेक पोलीस अडकले आहेत असा आरोपही त्यांनी केला आहे. मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव यांचा चेहरा असेल, संजय राऊत यांनी वक्तव्य केलंय. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं चुकीचं असेल असं राऊत यांनी म्हटलंय. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना पुन्हा एकदा अटक करण्यात आली. अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या विरोधात आपच्या खासदारांनी संसदेच्या आवारात निदर्शने केली. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. शेतकऱ्याला सरकारच्या काळात बंदूक दाखवली जाते असं म्हणत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी राज्य सरकारवर टीका केली. सरकारची दादागिरी यावर महाविकास बोलणार आहे आणि या सरकारचे हे निरोपाचे अधिवेशन असेल असंही अंबादास दानवे यांनी म्हटलंय.
1 रुपया भरून शेतकऱ्यांनी पीक विमा काढला, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर 500 रुपये आले आहेत आणि ते 500 रुपये काढण्यासाठी शेतकऱ्यांना बँक खात्यात 1000 रुपये भरावे लागत आहेत. ही शेतकऱ्यांची पिळवणूक आहे. हा विमाचा विषय आपण अधिवेशनामध्ये लावून धरणार आहोत, असं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटलंय. पुण्यातील एका नियोजित कार्यक्रमासाठी आपण बैठकीतून निघून गेलो होतो. आपण राज्य मंत्रिमंडळ बैठकीतून निघून गेलो. हा नेरेटिव्ह केला गेला तो चुकीचा आहे, असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत संवेदनशील आहेत, तसंच चांगलं काम करत आहेत, असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. सगळ्या विषयांमध्ये सरकार फेल झाल्याने या अधिवेशनामध्ये त्यांना जाब विचारणार आहोत, असं सतेज पाटील यांनी म्हटलंय. तेलंगणाच्या धर्तीवर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी ही आपली मागणी आहे. तसेच पेपरफुटीबाबत कडक कायदे करण्यात यावे यासाठीही आपण आक्रमक होणार, असं सतेज पाटील यांनी म्हटलंय. राज्य सरकार सामान्य लोकांचा विचार करत नाही, रोहित पवार यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. राज्य सरकारचं बजेट सर्वसामान्य जनतेसाठी असावं यासाठी संविधान हातात घेऊन आलो आहोत, असं रोहित पवार यांनी वक्तव्य केलंय. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था राहिलेली नाही. पुण्यात निवडणुकीमध्ये गुंडांचा वापर केला गेलाय. पुण्यात ड्रग्जचा सर्रास वापर केला जातोय. बिल्डर शेतकऱ्यांच्या डोक्याला बंदूक लावून जमिनी घेत असतील तर ते योग्य नाही. राज्य सरकारनं हे प्रकरण गांभीर्याने घ्यावे, असं रोहित पवार यांनी म्हटलंय. कृषी मंत्री फक्त भाषण करतात, प्रत्यक्षात काही करत नाही, असं म्हणत रोहित पवार यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती टीका केली आहे. शेतकऱ्याला जेव्हा गरज आहे तेव्हा पैशाचे नियोजन करणे गरजेचे आहे, मात्र तसे झाले नाही. विम्याचे पैसे अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेले नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना व्याजावर पैसे घ्यावे लागतात. आपण हा मुद्दा अधिवेशनात घेणार आहोत, असं रोहित पवार यांनी म्हटलंय. भाजपाचे नेते समरजित सिंह घाटगे यांनी कागल विधानसभा लढवणार असं रणशिंग फुंकलं आहे. आपणच विजय होणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. मात्र कागल विधानसभा मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ हे सध्या प्रतिनिधित्व करत आहेत. मुश्रीफ हे महायुती सरकारमध्ये सहभागी असूनही त्यांच्या विरोधात घाटगे यांनी आघाडी उघडल्याने आता महायुतीचे वरिष्ठ नेते याबाबत काय भूमिका मांडतात याकडे कोल्हापूरकरांचं लक्ष लागलंय.
अमरावती शहरासह संपूर्ण जिल्ह्यात आमदार यशोमती ठाकूर यांची फलकबाजी केंद्र सरकारचं लक्ष वेधत आहे. फलकावर आता एनडीएचे पहिले 15 असं मुख्य हेडिंग देण्यात आलंय. यासह नीट परीक्षा रद्द झालीच पाहिजे, भीषण ट्रेन दुर्घटना, जलसंकट, काश्मीरमध्ये आतंकवादी हल्ले, नीट घोटाळा इतर प्रश्नांवर उत्तर द्या अशी मागणी या फलकाद्वारे करण्यात आली आहे. सुषमा अंधारे यांनी Pune विधानभवन येथे धरणे आंदोलन केलं जाणार आहे. Pune शहरातील ड्रग्ज प्रकरणाविरोधात मंत्री शंभूराज देसाई आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक चरणसिंग राजपूत यांच्या विरोधात धरणे आंदोलन केले जाणार. या आंदोलनात शिवभाटाचे पदाधिकारी, महिला आघाडी, माथाडी कामगार, युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. विधान परिषदेची एक जागा पुण्याला मिळावी अशी मागणी Pune शहर पदाधिकाऱ्यांनी अजित पवार यांच्याकडे केली आहे. विधान परिषदेच्या 11 जागांची निवडणूक जाहीर झाली. आगामी विधानसभेच्या मोर्चे बांधणीसाठी एक जागा पुण्याला हवीच अशी आग्रही मागणी करण्यात येते. राष्ट्रवादीचे Pune शहर अध्यक्ष दीपक मनाकर यांनी विधान परिषदेसाठी आता इच्छुक आहोत. गेले 40 वर्ष ते पक्षाचे काम करत आहेत. अजित पवारांनी संधी द्यावी अशी मागणी Pune शहरातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अजित पवारांकडे केली आहे.